आपण आज शिकणार आहोत यामध्ये की टॅली कोर्समध्ये आपण पहिला प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा. ओके, आता प्रॉब्लेम म्हणजेच काय आहे, दोन पद्धतीचे आपण अकाउंटिंग शिकणार आहोत, ट्रेडिंग आणि नॉन ट्रेडिंग. नॉन ट्रेडिंग म्हणजेच अशा गोष्टी जे आपण सर्व्हिस देतो, जसं की आम्ही कम्प्युटर ट्रेनिंग देतो आणि तुम्ही ई सेवा केंद्राची सर्व्हिस देता, तर हे नॉन ट्रेडिंग मध्ये येते बरं का. आणि ट्रेडिंग म्हणजेच काय, कुठल्या वस्तू विकतोय आपण किलोनं, लिटरने आणि मीटरने, तर त्याला आपण ट्रेडिंग म्हणतो. जसं की किराणा मालाचं दुकान किंवा कपडा कपड्याचं दुकान किंवा कुठल्याही गोष्टी ज्या सेल करतो त्याला आपण ट्रेडिंग म्हणतो. चला, यामध्ये एक सी I T नावाने आपल्याला नवीन कंपनी बनवायची आहे आणि त्यामध्ये ह्या Ledger आपल्याला क्रिएट करायचे आहे. चला पाहूया हे Ledger कसं बनवायचं. ओके, आता हे लेजर्स बनवण्यासाठी आपल्याला डायरेक्टली टॅली सॉफ्टवेअरमध्ये जायचं आहे. पहा, मी आलोय टॅली सॉफ्टवेअरमध्ये पहा इथे, आणि लगेच आपल्याला इथे कंपनी बनवायची आहे. तर तुम्हाला ह्या टाईपची स्क्रीन तुमच्या कम्प्युटरवर दिसत असेल तर तुम्हाला इथं कंपनीवर जायचं आहे आणि क्रिएटवर जायचं आहे. पहा इथं क्रिएटवर क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला कंपनी बनवायची, C I T education institute असं काहीही नाव देऊ शकता, पण नोट्समध्ये असेल त्या पद्धतीनं जर तुम्ही नाव दिलं तर अजून चांगलं. पहा सी I T institute, आणि हे नाव घेतल्याच्या नंतर तुम्हाला ॲड्रेस लिहायचा, इथं स्टेट महाराष्ट्र घ्यायची आहे, पिनकोड घ्यायचा आहे तुम्हाला, आणि इथूनच आपला आवाज बंद झाला होता बरं का. तर इथं पिनकोड टाकायचा आहे तुम्हाला, मी इथला टाकतोय four three one zero zero one. Telephone number टाकायचा आहे तुम्हाला, जर तुमचा टेलिफोन नंबर ज्या कंपनीमध्ये आपण वर्क करणार आहोत त्या कंपनीचा. मोबाईल नंबर टाकायचा आहे, ज्याला कंपनीचे जे काही लिगल टर्म्स असतील, बिल असतील, त्याच्यावर हा मोबाईल नंबर प्रिंट होईल, त्यामुळे जे कंपनीशी रिलेटेडच मोबाईल नंबर तुम्हाला टाकायचा आहे. फॅक्स नंबर म्हणजेच तुमचा टेलिफोन नंबरच हा फॅक्स नंबर असतो. ईमेल I D टाकायची आहे, मी माझा ईमेल I D इथं टाकतोय पहा, आणि वेबसाईट सुद्धा कंपनीची तुम्हाला टाकायची आहे. ओके, ही एवढी माहिती कंपनीची टाकायची आहे. त्यानंतर एंटर एंटर करून तुम्हाला फायनान्शियल इयर एक एप्रिल टू एकतीस मार्च पर्यंत फायनान्शियल इयर आपला असतं, त्यामुळे इथं एक एप्रिल एक एप्रिल दिलेला आहे, हे दोन्ही टाकायचं आणि एंटर एंटर करायचं. ओके, याच्याच काही डिटेल्स लेक्चर आपण समोर घेणार आहोत, पण हे कंपनी क्रिएट आपण केलंय पहा. कंपनी क्रिएट केल्याच्या नंतर तुम्हाला ह्या टाईपचा मेसेज येईल. इथं फक्त एक बटन दाबायचं आहे, कंट्रोल ए म्हणजे सेव्ह. कंट्रोल ए प्रेस केला तर पहा सेव्ह झाला आणि सी I T education नावाने ही कंपनी झाली. याच्यामध्ये बॅलन्स शीट जर तुम्ही पाहिलं तर बॅलन्स शीट दिसणारच नाही तुम्हाला पहा यामध्ये. ओके, प्रॉफिट अँड लॉस सुद्धा दिसणार नाहीये. ओके, आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण आज शिकणार आहोत. तर इथं टॅली सॉफ्टवेअरच्या नोट्समध्ये जेव्हा आपण जाईल तेव्हा तुम्हाला इथं दिलं जाईल की क्रिएट your company जे की बनवलेलीच आहे आणि लेजर क्रिएट करा. आता लेजर म्हणजेच काय पहा, जे की कंपनी जेव्हा बनते त्याच्या थ्रू जे ट्रान्झॅक्शन होतात त्याला लेजर्स म्हणतात आणि याला मास्टर सुद्धा म्हणतात. जसे की C I T training institute हे बिझनेसचा ओनर आहे तर ओनरचं लेजर आहे. आपण कम्प्युटर विकत घेतो घेणार आहोत तर ते फिक्स ॲसेटमध्ये येतील. आता या फिक्स ॲसेटची सुद्धा थेरी होईल तुमची. दोन प्रकारचे ॲसेट असतात, फिक्स आणि करंट ॲसेट, याची थेरी होईल तुमची. फर्निचर पण फिक्स ॲसेट आहे. पण आजच्या कंडिशनमध्ये फक्त आपण Ledger creation शिकणार आहोत, त्यामुळं कंपनी क्रिएट केल्याच्या नंतर लेजर कसं क्रिएट करायचं आहे ते पहिले पाहूया. आपण डायरेक्ट टॅलीमध्ये आल्याच्या नंतर सर्वात वरी पहा एक ऑप्शन आहे क्रिएट म्हणून, या ऑप्शनवर एंटर करायचं आणि त्याच्या खालीच एक ऑप्शन आहे लेजर्स म्हणून पहा, क्रिएट मध्ये लेजर्स, आणि या लेजरवर एंटर केल्याच्या नंतर तुम्हाला ह्या टाईपचा डिस्प्ले दिसेल. तर हे लेजर्स तुम्हाला आता बनवायचे आहेत. चला कसे बनवायचे आहेत, आता ही जी तुम्हाला लेजरची स्क्रीन दिली याचा फोटो तुम्ही काढून घ्यायचा किंवा याची नोट्स मी तुम्हाला व्हॉट्सअप करेल. ओके, तर ही नोट्स माझ्याजवळ तर प्रिंटच काढून ठेवलेली आहे, त्यामुळे मी ह्या सगळ्या एंट्र्या बनवेल, तुम्ही त्या लेवलवर तिथं पहा. आता मी यामध्ये काय घेतलंय, पहिलं लेजर घेतलंय सी I T training नावाने आणि अंडर ग्रुप आहे पहा इथं दुसऱ्या कॉलममध्ये, त्याला कॅपिटलमध्ये घ्या. म्हणजेच हा बिझनेसचा मालक आहे, जे की बिझनेसचा ओनरचं बिझनेसचं नाव त्यांनी यूज केलेलं आहे. मग बिझनेसच्या मालकाचं जर नाव टाकायचं असेल, जसं की अनिल जाधव, आणि अनिल जाधव कोण्या बिझनेसचा मालक आहे, या सी I टीचा मालक आहे. ओके, तर असं तुम्ही टाकू शकता, त्याचा ऍड्रेस सुद्धा टाकू शकता, ही सर्व माहिती. पण सध्या तुम्ही इथं फोकस नका करू, तुम्ही फक्त या दोन ठिकाणी फोकस करा, सी I T जे की नेम आहे लेजरचं आणि इथं अंडर ग्रुप आहे. मी याला कंट्रोल ए करून सेव्ह करतोय. पहा दुसऱ्या लिस्टमध्ये कम्प्युटर आहे लेजर्स आणि याचा अंडर ग्रुप फिक्स ॲसेट आहे. चला आपण करूया इथे computer account under the fix asset. Okay, दुसरा आहे याच्यामध्ये furniture account under the fix asset. पहा इथं मी एफ प्रेस केला तर लिस्टमध्ये पहा फिक्स ॲसेट ऑटोमॅटिकली आला. आता त्याच्या खाली आहे पहा टॅली ऍडमिशन फीज आणि अंडर ग्रुप दिलेला आहे, काय आहे डायरेक्ट इन्कम. पहा मी इथं डी प्रेस केला, पहा डी ची लिस्ट आली आणि डायरेक्ट इन्कम घेतलाय. दोन प्रकारची इन्कम असते आपली, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट इन्कम, याची सुद्धा थेरी राहील, त्यामुळं काळजी नको. सध्या तुम्ही लेजर आणि सॉफ्टवेअर कसं चालवायचं हे शिकताय, याकडे लक्ष द्यायचं. ओके, एंटर एंटर केलंय. दुसरं आपण पाहिलं यामध्ये हार्डवेअर फीज आहे, एम एस ऑफिस फीज आहे आणि फोटोशॉप फीज आहे, ज्याचा अंडर ग्रुप सेमच आहे. चला जाऊया आपण टॅलीमध्ये, जे की हार्डवेअर फीज म्हणायचे याला, आणि डायरेक्ट इन्कम तर ऑलरेडी आहे, कंट्रोल ए करतोय मी इथं, आणि एम एस ऑफिस फीज आहे पहा, जे की कंट्रोल ए करतोय पहा, आणि इथं आहे शेवटी फोटोशॉप फीज आणि हा सुद्धा डायरेक्ट इन्कम आहे. ओके, डायरेक्ट इनडायरेक्टची थेरी घेणार आहोत हे लक्षात ठेवा. याच्या खाली इनडायरेक्ट एक्सपेन्सेस आहेत. दोन प्रकारचे एक्सपेन्सेस असतात, डायरेक्ट आणि इनडायरेक्ट. हे जर प्रॉपर तुम्हाला समजले तरच तुम्ही समोर जाऊ शकता. पहा यामध्ये काय दिलेलं आहे, office rent, light bill, salary आणि टेलिफोन याचे लेजर्स बनवायचे. तर सांगा कसे जायचे इथं सांगा, ऑफिस रेंट आणि हा आहे या लिस्ट मधून कुठलं सिलेक्ट करायचं आपल्याला, इनडायरेक्ट एक्सपेन्सेस. तर इथं I press करा आणि याच्यामधून इनडायरेक्ट एक्सपेन्सेस सिलेक्ट करा. कीबोर्डवर एंटर एंटर करून सुद्धा सेव्ह करू शकता. मी कंट्रोल ए प्रेस केलंय. आता इथं आहे light bill account, okay, under the indirect expenses. नंतर आहे काय सॅलरी आणि हे पण इनडायरेक्ट एक्सपेन्सेस आणि काय टेलिफोन बिल आणि हे पण इनडायरेक्ट एक्सपेन्सेस. तर ह्या लेजर्स आपण बनवल्या या लेक्चरमध्ये. ओके, तर हा लेजर्स तुम्ही बनवलेले आहेत. तर त्यानंतर लगेच आपण एक नवीन व्हिडिओ तुम्हाला पाठवणार ज्यामध्ये हे ट्रान्झॅक्शन सुद्धा आहेत. तर यामध्ये काही समजलं नाही तर एकदा पहा. आपला साऊंडचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे मी थोडा एवढाच व्हिडिओ बनवतो आणि चेक करूया आपण की याच्यामध्ये आवाज तुम्हाला प्रॉपर येतो का. आणि एवढं झाल्याच्या नंतर लगेच मी हे खालचं ट्रान्झॅक्शन तुम्हाला शिकवणार आहोत ज्यामध्ये बॅलन्स शीट, नेट प्रॉफिट आणि कॅश इन हँड हा कसा मॅनेज करायचा हे पाहूया. एवढं जर तुमचं झालेलं असेल तर तुमच्या टॅली सॉफ्टवेअरमध्ये जायचंय पहा आणि इथं स्केप दाबायचं आणि इथे जाऊन काय करायचं, क्रिएट केला होता, आता अल्टरमध्ये जायचंय तुम्ही आणि Ledger मध्ये जायचंय आणि ह्या सर्व ज्या लेजर्स आपण बनवल्या याचा फोटो काढून पाठवायचे. पहा यामध्ये कॅश नावाचं लेजर ऑलरेडी बनलेला असेल आणि दुसरं प्रॉफिट अँड लॉस नावाचा ऑलरेडी लेजर बनलेला असेल. याच्या व्यतिरिक्त जेवढे आहेत ते तुम्ही लेजर बनवलेले आहेत. ओके, चला तर एवढं तुम्ही मला बनवून पाठवा फोटो.